विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येते तशी तशी महाराष्ट्रातील राजकारणाची समीकरणे झपाट्याने बदलू लागली आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती आणि Mahavikas Aaghadi अशी दोन प्रबळ गट आहेत आणि या दोन गटापैकी एकालाच सत्ता मिळणार हे उघड आहे. पण सध्या चर्चा ऐरणीवर येते ती महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याची, आणि याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. मध्यंतरी उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्या दिल्लीमध्ये बऱ्याच बैठका झाल्या. मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे शरद पवार यांना टाळतायत असंही बोलू जाऊ लागलं होतं आणि आता महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी गुगली टाकली. या सभेमध्ये बोलताना ते म्हणाले की महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा आणि त्याला माझा जाहीर पाठिंबा असेल, असं विधान उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या सभेमध्ये केलं. हे विधान करत असताना त्यांनी ते महायुतीत असताना झालेला एक किस्साही सांगितला. त्यात ते म्हणाले, महायुतीमध्ये असताना ज्याच्या जागा जास्त निवडून येतील तो मुख्यमंत्री असं ठरायचं आणि नंतर मात्र याच गोष्टीवरून एकमेकांचे पाय खेचले जायचे. आता महाविकास आघाडीमध्ये तसं होऊ नये असं मला वाटतंय, म्हणून महाविकास आघाडीने निवडणुकाच्या अगोदरच त्यांचा चेहरा मुख्यमंत्री पदाचा जाहीर करावा, त्याला माझा पाठिंबा असेल, असं विधान उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये केलेलं आहे. या विधानावरती त्या सभेमध्ये सगळ्यांनी मौन बाळगलं. त्या सभेत तरी याच्याबद्दल कुणीही काही बोललं नाही. नंतर मात्र महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी याच्यावरती मात्र सूचक विधान केलं आहे. यावर बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल यावर आत्ताच निर्णय घेतला जाऊ शकत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची स्थिती ही चांगली आहे, त्यामुळं मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याचा निर्णय हा आत्ताच घेतला जाऊ शकत नाही, असं सूचक विधान पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. आणि मध्यंतरी शरदचंद्रजी पवार साहेब यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले की राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट याच्याकडून कोणीही मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नाही. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे हे इच्छुक आहेत हे उघड उघड आहे, पण याच्यावरती मात्र Mahavikas Aaghadi ही सध्या तरी मौन बाळगून आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट आणि तिसरा आहे काँग्रेस, या तिघांची मिळून Mahavikas Aaghadi आहे. याच्यामध्ये शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे हे त्यांनी अनेक विधानातून दर्शवलेलं आहे. काँग्रेसला देखील मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगला फॉर्म आलाय, त्यांचा फॉर्म परत वापस आलाय, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस चांगली रणनीती घेऊन उतरेल. त्यांचा मराठवाडा आणि विदर्भामध्ये चांगला जोर आहे, तिथे त्यांना चांगला प्रतिसाद आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस हे नक्कीच इच्छुक असेल. काँग्रेसकडून नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार ही नावे पुढे येत आहेत आणि नवीन चेहऱ्यासाठी सुद्धा आता लॉबी सुरू झालेली आहे. आणि गेल्या कित्येक वर्षापासून मुख्यमंत्री या पदापासून काँग्रेस हे दूर आहे, त्यामुळे त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये चांगली मतं पडून त्यांना मुख्यमंत्री व्हायला नक्कीच आवडेल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या गटाकडून सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांची नावे पुढे येतात. शरद पवार एखाद्या नवीन चेहऱ्याला सुद्धा संधी देऊ शकतात. मुख्यमंत्री पदापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट गेली कित्येक वर्षापासून दूर आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये खुद्द शरदचंद्रजी पवार हे मुख्यमंत्री बनले होते. त्याच्यानंतर मात्र राष्ट्रवादी काँग्रेस यांना मुख्यमंत्री हे पद मिळालं नाही. अनेक वेळा त्यांना उपमुख्यमंत्री या पदावरती समाधान मानावं लागलं आहे. पण मुख्यमंत्रीच्या खुर्चीपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट आता सध्या तरी दूर आहे. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस यांची महाविकास आघाडीमध्ये एक प्रबळ नेतृत्व मानलं जाते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये जर चांगली मतं राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली तर शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा नक्कीच महाराष्ट्राला दिसू शकतो. तुम्हाला काय वाटतंय, महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणाला दिला जावा किंवा कोण असू शकतो, यावरती तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.